नमस्कार, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. राज्यात अवकाळी पावसाची शक्यता काय आहे, डिटेल अपडेट सविस्तर माहिती आपण पाहूयात आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलवर. तर आता काही ठिकाणी एकोणीस मार्च नंतर अवकाळी पावसाची शक्यता आहे अशी अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा पाऊस कोणत्या विभागात पडणार आहे, कोणते महाराष्ट्र आहे आपण पाहूयात. तर हा पाऊस विदर्भाच्या काही जिल्ह्यात पडणार आहे, मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात पडणार आहे, यानंतर उत्तर महाराष्ट्रात देखील पडणार आहे. पण या पावसात वादळी वारे आहे का, विजांचा कडकडाट आहे का, गारपीट होणार का, याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. आणि त्यानंतर पुढच्या आपण आणखीन एक व्हिडिओ देणार आहोत, त्या व्हिडिओमध्ये कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील याची देखील आपण डिटेल अपडेट पाहणार आहोत. पण आता सध्या कोणत्या ठिकाणी पाऊस राहील, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी पाऊस राहील. हा पाऊस एकोणीस मार्च नंतर सक्रिय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे. या पावसात विजांचा कडकडाट, वादळी वारे देखील राहणार आहे आणि काही ठिकाणी गारपिटीची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण हा पाऊस सर्व दूर नाही, हा पाऊस मोजक्या ठिकाणी पडणार आहे याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आपण घाबरण्याचा अंदाज देत नाही, कारण काहींचा गहू काढायला आहे, हरभरा काढला आहे, तर त्यांची काढण्याची वेळ सध्या चालू आहे. तर अशा शेतकऱ्यांसाठी आपण हा महत्त्वाचा अंदाज देत आहोत, कारण काहीचे गहू काढायचा राहिला आहे, यामुळे गहू हरभरा जे काही काढणीस आलेले पिके आहे ते काढून घ्यावा आणि झाकून ठेवा, कारण एकोणीस मार्च नंतर कोणत्याही क्षणी हा पाऊस दाखल होऊ शकतो आणि या पावसात वादळी वारे, विजांचा कडकडाट देखील राहे. तर मित्रांनो, आपण काही वातावरणात चेंज झालं तर लगेच अपडेट देऊ आपल्या दिशा नैसर्गिक शेती या चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.